नमस्कार, शिवोहम चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. काली तत्व, लेखक श्री अनिल गोविंद बोकील. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. काली तत्व भाग चौथा. मागच्या प्रस्तुतीत आपण बघितलं की कालीला शिवपत्नी म्हटलंय, पण तत्वदृष्ट्या विचार केला तर लिंगभेद राहतोच कुठे? थोडं व्याकरण बघावे. काला अस्याती इति काली हे पुल्लिंग झाले. कालो वर्णो यस्य तत्काली हे नपुसकलिंग झाले आणि कालिनी हे स्त्रीलिंग. याप्रमाणे काली या शब्दाकडे कोणत्याही प्रकारे पाहू शकता. पत्नी हा शब्द शक्ती या अर्थाने इथे घ्यायला हवाय, तरच विभिन्न मतमतांतरांचा समन्वय होऊ शकतोय. आता विषय पुढे सुरू ठेवू. आपण मागच्या प्रस्तुतीत काळ्या वर्णाबद्दल बघितलंय, आता त्याचं सूक्ष्मरूप बघू. शिव आणि शिवा अर्थात काल आणि काली दोघेही आकाशरूप ब्रह्मच, म्हणून त्यांचा वर्ण असित किंवा काळा असे लक्षात येते. आणखी सूक्ष्मात जाऊयात का आता? खरं म्हणजे भगवतीचा वर्ण काळा नाहीच, ती सहस्त्र सूर्यकिरणाप्रमाणे ज्योतिस्वरूप आहे. श्री रामकृष्ण परमहंस म्हणतात, के बोले अमार काली कालो रे, ओ तो हृतपद्म करे आलो रे. भावार्थ असा की भगवती स्वतःला तिचं खरं स्वरूप अपात्र आणि कुपात्र लोकांना समजूच नये म्हणून स्वतःला तमसावृत्त करून ठेवीत असते, म्हणजेच तामसीपणाच्या आवरणाखाली गुप्त ठेवीत असते. ते पुढे म्हणायचे, आकाशाकडे दुरून बघितलं तर निळे दिसते, जवळ जाऊ लागला तर काहीच दिसत नसते तिथे. अगदी तसंच भगवती दुरून कृष्णवर्ण भासते, जवळ जाल तर कसलाच रंग नाही तिथे. ती आहे केवळ ज्योती स्वरूपाच. बरोबरच आहे की सगळेजण तिला बघू शकले तर तिची लीला राहील का? अज्ञानी लोकांसाठीच ती कृष्णरूपिणी म्हणून स्वतःला प्रदर्शित करीत असते.
कालीचं आणखीन वर्ण दिगंबरा असं केलं गेलंय. सर्व दिशा म्हणजेच तिचं आवरण. दिक म्हणजे दिशा. दिक हा प्रत्येक गोष्टीचा गुणधर्म असतो. दिकरहित अशी एकही गोष्ट नसते. प्रत्येक गोष्ट दश दिशांनी वेष्टितच असते. तशीच जर नसेल तर ती दृष्टिगोचर आणि ज्ञानगोचर होऊच शकणार नाही. म्हणूनच काली माता दिगंबरा म्हणजेच दश दिशांनी वेष्टित होऊन ज्ञानगम्य आहे असं हे रूपक आहे. सोप्या शब्दात बोलायचं झालं तर ती आपल्या अव्यक्त अवस्थेपासून भक्तांसाठी खालच्या अवस्थेप्रत येऊन विश्वसृष्टीसाठी व्यक्त अवस्थेत आलेली आहे. दिगंबरा या शब्दाचे अर्थ मायारहित, निर्विकार असेही होतात. आपण श्री कालीच्या रूपांचे वर्णन सूक्ष्मतेने बघत आहोत. आता पुढे शब्द बघूयात. शशिशेखरा. भगवतीच्या ललाटावर अमृतत्व बोधक चंद्रमा आहे. याचा अर्थ भगवती परमात्म स्वरूपिणी चिदानंदमयी असून निर्वाण मोक्षदायिनी आहे. मुक्तकेशी. केश विन्यासादीच्या विलासरूपी विकारांपासून मुक्त असणे हा याचा भावार्थ. हे द्योतक आहे निर्विकाराचे. याचाच दुसरा अर्थ असा की केश म्हणजे क अधिक अ अधिक ईश. यात क म्हणजे ब्रह्म, अ म्हणजे विष्णू आणि ईश म्हणजे रुद्र. म्हणजे ही दैवते सत्वरजतमाची. या तिन्ही गुणांच्या अतीत म्हणजे तिन्ही गुणांपासून मुक्त असणारी, अर्थात गुणातीता म्हणजेच मुक्तकेशी. त्रिनेत्रा. सूर्य, चंद्र, अग्नी हे देवीचे तीन नेत्र आहेत. भावार्थ असा की भगवती समस्त जगतास सम्यक दृष्टीने पाहते, म्हणजेच यातून तिच्या व्यापकत्वाचा बोध होतो. याचाच आणखी एक अर्थ असा की भगवती ही त्रिकाल ज्ञात्री आहे, अर्थात भूत, वर्तमान, भविष्य पाहणारी आहे, अंतर्यामी आहे.
आणखी एक गुरुमुखी अर्थ असा की सूर्य, चंद्र आणि अग्निरूपी नेत्र म्हणजे इच्छा, ज्ञान आणि क्रियांचे द्योतक होत आणि हेच तथ्य म्हणजेच ब्रह्मद्योतक आहे. कारण या तीन शक्ती ब्रह्माच्या आहेत, त्यांच्यापासूनच सृष्टीची निर्मिती होते. तसेच महादेवाचे आणि गणेशाचे पण तीन नेत्र आहेत. याप्रमाणे ज्या ज्या दैवतांची ब्रह्मरूपात कल्पना करून त्यांची ध्याने प्रस्तुत केली गेली त्या प्रत्येकाचे वर्णन तीन नेत्र असणारे दैवत असेच केले गेले आहे. या सर्व निकषांवरून ब्रह्म लक्षण सिद्ध होत आहे. म्हणून भगवतीचे त्रिनेत्रा हे वर्णन अत्यंत समर्पक असेच आहे. यानंतरची प्रस्तुती समजायला सोपी जावी म्हणून आपण सर्वांनी संपूर्ण वर्णमाला जवळ ठेवावी. तोपर्यंत इथे विश्रांती घेऊ. धन्यवाद. जय माँ काली.